ओम ज्वेलर्स मध्ये लागली अचानक आग, अतिक्रमणामुळे अग्निशामक दलाला अडथळा. बदनापूर येथील बाजार गल्लीमधील ओम ज्वेलर्समध्ये आज दुपारी 4 वाजेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने शेजारी दुकानदारात तारांबळ उडाली. या आगीत हजारो रुपयाचे साहित्य जळल्याची प्राथमिक माहिती आहे. नगरपंचायतची अग्निशामक गाडीही अवघे 10 मिनिटात आली, परंतु या गल्लीत पुरेशी जागा नसल्याने गाडी पोलीस ठाण्याच्या समोर उभी करून तेथूनच आग विझवण्यासाठी कर्मचारी प्रयत्न करीत होते. अखेर 1 ते 1.5 तासात आग आटोक्यात आणली. यावेळी मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतचे रामेश्वर दिगंबर मुळे, स्वच्छता निरीक्षक रवी देशपांडे, डॉक्टर सदाशिव गायकवाड, शशिकांत कांबळे, रशीद मौलाना, कर्मचारी मिलिंद दाभाडे आदी उपस्थित होते.
बाजार गल्लीमध्ये जी आग लागली होती ती आपल्या आणि कर्मचाऱ्यांनी कशी आटोक्यात आणली आणि काय झालं?
अग्निशमन विभागाला कार्यालय अधीक्षक श्री रामेश्वर मुळे व माननीय मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या आगीची वर्दी मिळाल्यापासून अग्निशमन विभागाच्या कर्मचारी व नगरपंचायतचे सर्व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावर, म्हणजे ओम ज्वेलर्स बाजार गल्लीमध्ये जे आहे, त्यांनी तिथे घटनास्थळावर धाव घेऊन अग्निशमन विभागाची गाडी व व्हेकल घेऊन तिथं आम्ही पोहोचलो. पण घटनास्थळावर जात असताना रस्त्याच्या बाजार गल्लीमध्ये कुठल्याही प्रकारचा थोडासा अडथळा असल्या कारणामुळे घटनास्थळापासून गाडी पोहोचू शकली नाही. पण तरीसुद्धा अग्निशमन विभागाचे कर्मचारी व नगरपंचायतचे कर्मचारी यांनी पूर्णतः सहकार्य करून आणि आगीवर ते नियंत्रण आणण्याकरता कमीत कमी 1 ते 1.5 तास आम्हाला लागला. त्यामुळे तेथील अतिक्रमणाची, रस्त्याची जी काही ही होती, नियमानुसार नागरिकांनी जे आम्हाला सहकार्य करायचं होतं ते नागरिकांनी सहकार्य पण केलं. पण त्याच गल्लीमध्ये बसणारे जे काही, असं म्हणता येणार नाही, पण नियमितपणे अनियमितपणे जे रस्त्याची रहदारी जी आहे ती आटोक्यात जर आली असती तर आम्हाला जेवढे आग विझवण्याकरता अजूनही लवकरात लवकर यश मिळालं असतं.